तुका काय वेगळो मेनू ठेवता चतुर्थीक तुया?
नको, एकच बरा.
हा ना, तू आपला काहीतरी वेगळा ट्राय करतलस तर.
माझे एक टाइम
टाइम म्हणजे कधी हॉटेल मॅनेजमेंट करतलस गणपतीत बदनाक.
चतुर्थीचा सांगतो आम्ही.
बन्नाक मागीर भागला.
नाही पण आम्ही विचारतोय.
तसा नाही गो, आधी आतापासून मग तर लिस्ट काढूक बरी.
हो, माझ्यावर काय नाही, तू काय तर करूक लाव.
एक एका भादनाक पप्पा एका भादनाक आपला लाडू बिडू काहीतरी वाटतं असा.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी, बऱ्याच दिवसानंतर आपण रिक्षेवरती संध्याकाळचा कोकण कन्या ट्रेनला भाडं होतं. भाडं जस्ट आता सोडलंय आणि आता आपण चाललोय डायरेक्ट घरी. मगाशी पप्पा वेंगुर्ल्याला भाड्याला गेले होते, आले घरी आणि लगेच भाडं होतं. आठला आले, आठ दोन पाच मिनिटांनी मी निघालेलो घराकडनं आणि आता भाडं वगैरे सोडून झालेलं आहे आपला. रात्रीचा वाईड अँगल चालत नाही तर ॲडजस्ट करून घ्या. असाच चालत नाही म्हणजे चालतो, क्वालिटी देत नाही एवढंच. श्री स्वामी समर्थ. चला घरी जाऊया. आज मंडळी महत्वाची गोष्ट म्हणजे मी आईला करायला सांगितलं काहीतरी नाश्ता. आता गेल्या गेल्या मस्त आपल्याला नाश्ता खायला मिळणार आहे. फक्त रेडी झालाय काय नाही काय माहिती. टायमिंग काय चालतो, आता साडेआठ होत आलेले आहेत. बघूया, पोहोचतच आलोय, एकदम जवळ आलोय. रोड खराब आहे आता, आता मोबाईल ठेवूया. फायनली मंडळी घरी आलो आणि आई येताना गिफ्ट घेऊन आलोय. आईला गिफ्ट घेऊन आलोय.
Fortune auto
Fortune auto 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 करूया होती डायरेक्ट.
नाही म्हणलं तो सम्राट ऑटो वापरतो ना. सिद्धी साई.
सम्राट सिद्धी नाही, साई सिद्धी.
हा, साई सिद्धी.
सिद्धी साई काय म्हणजे नाश्त्याचा काय झाला?
अर्धा अर्ध्यार वाटेत वाटेत साडेनऊ गावताला
अर्ध्याला गावताला मा गावताला मग जेवतलो काय?
जेवायचं दहा वाजता त्याच्यात काय. चल
टाइम किती झाला बघा, काय बघा एवढं. कधी गावता आता बघूया. गावताला नक्की, पण टाइम काय माहित नाही. गावात टायमार
साडेनऊ तासच जाताला शंभर टक्के.
आज चल होय.
चला इथे जाते आता.
चल. ब्रेड पकोडे बनतात तर सुरुवात आता झालेली आहे बऱ्याच वेळानंतर. आज आता दहा वाजता नाश्ता आता आमचा. वाटता तर तसाच.
काय आमचं मना केला काय करायचं आणि खायचं.
मना गेला काय करायचा, सिंगल पीस करतो काय,
सिंगल करू तरच बरं, नाही ह्या असा लावला ना खूप जाड जातं आता.
जाड जातं खूप माहिती. सिंगलच कर, नको नको सिंगलच बरं लागतं, भरल्यासारखे लागते, भरीव लागतले.
असेच करूया. आणि हो वेगळं थोडं ब्रेड आहे ह्याचं नाही, सँडविच ब्रेड नाही किंवा आपलं पॅटीससाठी आणतात ना तो नाही, कडक हा तो थोडं असं नरम हा बरं, पण तो हो नुसतं असं आपण गरम करून खातो शकवून ना तसं.
चांगलो हा, चांगलो हा. हा
ह्या असे बटाटे वड्याची ह्याच्यात फक्त काय कोथिंबीर कमी आहे.
ही आपली नॉर्मल भाजी आहे, बटाटे वड्याची बनवतात ती बनवून घेतली. येस,
दिव्यात घेऊ एस टी लागली त्याच्यामुळे आज एस टी नाही तर वेळ नाही. असं लावून घेऊया आपण एका साईडी. हे सगळे ब्रेडचे तुकडे आहेत ते.
पटापट बनव, कारण आल्यानंतर जेवचा माका गॅरंटी दिसणार नाही. आज वाटतं जेवक आमका बारा वाजता रात्री उठायचा लागत.
आजचं जेवण उद्या ठेवायचं, उद्या खायचं.
प्लॅनिंग गडगडला कसा पण इतको वेळ
लाकडं होती ना टाकूची. आणि आपला आमचं कसं असतं, कधी मना केला तर ह्यांना सात वाजता सांगले सामान घेऊन ये करूया.
करूया म्हणजे माका तेव्हा म्हणजे भूक लागलेली.
हा हा जशी भूक तसा
आता भाडा कधी येताला कोण कसा सांगताला, माका भूक लागलेली मी करूक सांगले. करूचो टायमिंग आमचो बरोबर होतो, पण पप्पा पण नंतर दमान इले रिक्षावर आणि मग भाडा होता मग मीच गेले म्हटलं जाऊ नये तर त्याच्यामुळे, नाहीतर तर सगळ्या गोष्टी टायमार जाणार असती.
जाणार असते.
तरी पण तुम्ही करूक शकला असते टायमार, पण बाकी पण जेवण बिवण होतं त्याच्यामुळे वेळ झालो. कर काय तर पटापट चल
ह्या आता असं आपण आधी सगळी लावून घेऊया, का तळूक काय वेळ लागणार नाही, खाऊ काय वेळ लागायचं नाही, पटापट जाताना सगळं.
पटापट खाऊक तर वेळ मुळीच लागत नाही.
पुढची पुढची प्रोसेस फास्ट हा.
मंडळी सोडूक चालू केल्यान आईन मस्त ऐसं पहिल्या टायमाचे रेडी सुद्धा झाले. मस्त दिसतं थैला थंय नाजूक आहे बघा, मोठे पण नाही.
आता डबल डबल जर केलं असतं तर खूप
माझ्या ते अशीच करून बरे विक विकणाऱ्यांका सुद्धा अशी करूक बरी होत ना, बारीक साईज असतील बारीक साईज.
असे करतच असते. हम्म.
आम्ही हॉटेलात होतो ते मोठेच करीत.
कारण का ह्याच्यावरती जाता अजून एक लागलं तर खूपच तर मोठा जाता.
हम्म सिंगलचे दोन सुद्धा देऊ शकतस ती या ना.
हो. हम्म.
आणि बघा किती एका ह्याच्यात मग चार बनतात होय मा,
नाही एकात दोन,
एकात दोन, हा एकात दोन,
एकात दोन. आणि जर आपण डबल ब्रेड जर तो लावलो ना तर मग ती दोनच होत, एकच होत ना एका ब्रेडात.
हा दोन ब्रेडचा एक होताला मग, नाही दोन ब्रेडचे दोन जातले.
हम्म. दोनच होतले ते ही चार होत.
हा
आणि अजून एक त्या दिवशीच्या फणसाच्या भाजीवर तर बरेच जणांचे कमेंट होते काय
बऱ्याच जणांका वाटतं आई फणसाची भाजी करू घेणार नाही, पण माका वाटतं बऱ्याच जणांनी व्हिडिओ पूर्ण बघूक नाही.
हा त्याच्यात बघ ना. आणि मुळात कसं असतं, प्रत्येकाची आवड वेगळी असता, आपण कसा का कसा काय करून खायचा.
आणि विषय काय होतो ऐसं बाकीच्यांच्या आवडीचा विषयच नाही होतो. मी सांगले म्हणून आईन पाणी घातले, इतकोच विषय झालेलो.
आणि मुळात आमका ती सुकी सटसटीत भाजी अजिबात आवडणार नाही, तर आमका ती अशी गिजगिजीतच भाजी आवडता, त्याच्यामुळे आम्ही ती तशी केली. तर बरेच जणांचं होतं का भाजीची वाट लावलाय, पिटी केलाय, गिजगिजीत झाली, कोण म्हणता खिचडी केलात, कोण म्हणता करू गेला नाही, ही वेगळी अशी कशी भाजी केला.
कोण सांगणार खिचडी केलाय.
तर कसं असतं प्रत्येकाच्या खाण्याची पद्धत म्हणजे खाण्याची सवय वेगळी असते, पद्धत वेगळी असता. आणि प्रत्येकाचा म्हणजे सगळ्या प्रत्येकाच्या घरातले ह्याच वेगळे असतात. आता आम्ही असे कटले पॅटीस केले म्हणा, असे काय पॅटीस करणार नाही, म्हणजे अजून वेगळा करतो, डबल ब्रेड लावून करतो ते. पण असं नाही काय करू गेला नाही असं नाही, जसा माणसाक खाऊक आवडता तसा माणूस करून खाता, त्याच्यात वेगळा काय नाही.
येस
शेवटी फणसाची गिजगिजीत केली तरी ती भाजीच होती आणि सटसटीत केली असती तरी ती भाजी, आणि सटसटीत भाजी करून काय कोणी खाल्ली नसती, कारण ह्यांका कोणाक आवडणार नाही तशी.
येस, एवढाच विषय होतो.
आणि मागे एकदा असं साबुदाण्याची खिचडीत आम्ही हळद टाकली तर एकच कमेंट होती, काय तुझ्या आई काय खयच्या गोष्टीत काय टाकायचं कारण नाही काय, असं काय नाही. आम्ही ते टाकून बघली आणि हळद काय आरोग्याक चांगलीच आहे, असं काय नाही तर काय बाबा त्याचे दुष्परिणाम झाले असते असला काय नाही.
येस, आणि बऱ्यापैकी मस्तच झालेत बघा. लहान तरी पण मोठेच वाटतात तसे, असे बघितलात तर बघा तुम्हाला लहान वाटतात, पण इकडे बेसन वगैरे लावल्यानंतर मस्तच वाटतं, साईज भारी.
तरी पण घरी
सॉस चटणी सोबत तर कसले लागतं ते खतरनाक,
हे आमचं कसं अचानक सगळं ठरतं, त्याच्यामुळे सगळ्याच वस्तू नसतात घरात आणि मिळत नाही.
अचानक भयानक.
आणि जवळ दुकानावरती पण तसं सगळं मिळणार नाही. आता कोथिंबीर मिळत नाही आमका, नाही तर कोथिंबीर असली असती तर अजून थोडी चव इल्ली असती, सॉस असले असते तर त्याच्यापेक्षा अजून.
एवढंच असो असा त्याच्यात आपण
असं असं त्या काहीच नका पोट भरावाय. कोथिंबीर असली तरी पोटातच जातली, हे असं असलं तरी पोटातच जातलं.
झाले थोडेसे तर राहिले, चपकन जातले
मन समाधानी असणं ह्या महत्वाचा, किती खाल्ला आणि काय खाल्ला ह्या महत्वाचा नाही. काय काय लोकांका किती सोन्याच्या ह्याच्यावर बसायला <laughs> गादीवर काय म्हणतात, त्यांचं मन समाधानी नसतं.
मन असा
हो ना, सोन्याच्या पलंगावर बसायला तरी समाधानी नाही.
असो. त्यामुळे आता काय सांगतलं, आता फक्त टेस्ट करूची वाट बघतो, एवढाच राहुलाला.
हम्म. मॅच चालू आहे मस्तपैकी, मॅच बघित बघित खाय.
येस, डिश मंडळी आपली पूर्णपणे रेडी झालेली असा आणि आता आपण टेस्ट करून बघूया, खाऊया मस्त. मी बारकीशीच घेतोय. येवा
गरम असं झोप लागत.
येवा सगळ्यांनी, सगळे मेंबर्स असत. कोण सांगतात रिव्ह्यू कशी आल्या? नक्की
भारी आहे.
दिव्या
अजून खाऊ ना.
मस्त आहे,
खाऊन सांग,
हम्म, मस्त.
मस्त आहे. फक्त काय लावायचं, मसाल्याची चटणी हवी होती,
तुका काय कमी लागता?
भारी.
हा
चटणी होय.
सॉस चटणी काहीतरी करू आहे आता.
<laughs> करता आता. <laughs> येवा एन्जॉय. टाइम आता दाखवतोय नाही, कारण टाइम दाखवू शकत नाही.
मस्त.
टाइम दाखवलं तर या आमचं जेवण झाला.
परत तुम्ही काय बोलशात.
हो हो मस्त आहे.
मस्त पॉवरफुल,
आणि बेसनात थोडं ओव टाकले ना त्याच्यामुळे चव वेगळी.
मोबाईलमध्ये ते पॉवरफुलच लागतं.
हा
खरं तर चाय सोबत ह्या खावचा होता, पण सगळा विस्कळीत झाला.
चाय पण हा, पण आता चाय पिली तर जेवतो नाही.
जेवताला कसे
सकाळी गरम करून खाऊ आहे.
ह्यो पदार्थ चतुर्थी कोणी करू शकता बंद ना परवडणार घ्या.
खोबऱ्याची चटणी केली असती तरी
चतुर्थीक नाही चलाक शकता की नाही आराम जबरदस्त विषय नाही.
हो भजना करायचे. दोन ब्रेड आणले खूप झाले. चटणी आणि आम्ही त्यांना करूया
आम्ही यंदा ह्या करूया आणि शेजवान चटणीच तयार करूया स्वतःच ना.
मंचुरियन.
नाही ह्याच्यासोबत भारी लागते ती चटणी आम्ही करू ती ना, थोडी पातळ करू फक्त जाड करताना भारी लागतो ती.
हम्म हम्म चटणी आणि ह्या पॅटीस. अजून
तुका काय वेगळा मेनू ठेवता चतुर्थीक दिव्या?
नको, येतच बरा.
हा ना, तू आपला काहीतरी वेगळा ट्राय करतलस तर.
म्हणजे एक टाइम हा.
टाइम म्हणजे कधी हॉटेल मॅनेजमेंट करतलस गणपतीत बदनाक
चतुर्थीचा सांगतो आम्ही
बन्नाक मगे भागला.
ना, पण आम्ही विचारतो.
तसा नाही गो, आधी आतापासून मग तर लिस्ट काढूक बरी.
हो, माझ्यावर काय नाही, तू काय तर करूक लाव.
एका भादनाक पप्पा एका भादनाक आपला लाडू बिडू काहीतरी वाटतं असतात. मी आपल्या प्रॅक्टिस करीन, बाबू काहीतरी म्हणत वडापाव आणतोय, दादा एक काहीतरी आणि <laughs> तसंच पाच जणांचे म्हणजे एक एक भजन ठेवू बरं ना.
तो बघ आता.
ह्या ठेवूया एक पन्नाक. यांना काय विषय नाही, यांना आमचा गणपती भरपूर दिवस असतो,
यंदा आमचा गणपती डबल असतो म्हणजे एकवीस दिवसच.
एकवीस दिवस इतक्याकच कधी पण यावा आरामात यावा.
बंटाक घे.
म्हणता घातलं. आणि बऱ्याच जणांका वाटतं की आमचो कुत्रो जिमी थंयसर असता, बंटो असता, की आम्ही खाताना त्यांका घालणार नाही, तर असा काही एक नाही हा.
जिमी आमचं आम्ही चाय पी सर माका वाटतं चार ते पाच बटर खाता. त्याचा रोजचा ठरलेला. पण भात जेवक तसं तो जास्त ह्या करणार नाही, बटरच होय का खावा.
यावा एन्जॉय. मंडळी आपला नाश्ता तर करून झालेला असा आणि आता काय ना, आता थोड्या वेळानंतर आपण जेवचा असा, तोपर्यंत आता वेळ आहे, कारण लगेच तर आपण जेवू शकणार नाही, तर आपण एडिटिंग वगैरे करून घेऊया. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.